नाही आपण एवढे पैसे महिन्याभर आपल्या मुलांचं पोटांसाठी आपण बघतो, दुधाचं होते होतंय मुलांच्या, तेवढंच काहीतरी त्यांना खायला होईल, एवढं पैसे सर्वांना. कशा आहात तुम्ही? आहात ना सगळी ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये आणि नवीन घरात. चला, आज रविवार आहे, दव्यू आले गायू. तर मी ही सगळं म्हणजे एक बॉक्स आपला खोलायचा चाललेला आहे आणि तुम्ही बघितलेलाच आहे. आणि आजचा व्हिडिओ बघून खूप ताईंचे पण फोन आले की त- जयू किती घाण आहे घर, किती म्हणजे किती काय सांगू शकत नाही, एवढी घाणेरडी कशी, का तेल लावलेलं आहे डोक म्हणजे केसांना, किती खाजून खाजून केस. आणि पिशा अगं आय धर हे फेकून ये गाय, काय करू, आल्यापासून तेल लावलं नव्हतं, डोकं खूप दुखत होतं आणि सर्वांची परेशानी. जागो बाई कचरा, मग सगळं काम करतं बरं का गायू. आणि आता खूप मेन मुद्दा, हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा, छोटा का मोठा कसा आहे असं नका, मी काही गोष्टी शेअर करणार आहे. तर अं, ह्याच्यातलं का नाही खूप सामान काढते बरं का. खूप ताईंचं म्हणणं होतं, मी सांगितल्यापासून काय अं, म्हणजे विचारायचं सोडून दिलेलं आहे, जसं की अं, कामाला लाव घरात. तर अं, त्या म्हणजे मी कामाला ती बाई आली होती ना प्लॅस्टर करायला, तिलाच विचारलेलं, तेच लोक काम करतात शायद अशा रूममध्ये जर आपण कामं दिलं तर. तिनं मागितलं किती माहित आहे का टोटल, म्हटली असं तुम्हाला बारा हजार द्यावं लागल. काय पूर्ण बाथरूम, किचन, गॅलरी, चार पाच रूम जेवढ्या आपल्या आपल्या रूम आहेत त्या, द- काय दरवाजा ही जेवढे फॅन वगैरे जसं जाळी वगैरे काय आहे ते साफसफाई साफसफाई करायला तुम्हाला बारा बारा ते तेरा म्हणली, तेरा ते बारा हजार रुपये फिक्स तुम्हाला द्यावं लागेल. तर अं, मी म्हणलं अच्छा, तुम्हाला कसं वाटतंय बारा तेरा हजार दिल्लीसारख्या गावात नॉर्मल गोष्ट नाही, त्यांना नॉर्मलच वाटतं, बारा तेरा रुपये वाटते. तर ऐका अशी म्हणली, तर मी म्हणलं अच्छा अं, कब करोगी बळण. आता बारा तेरा हजार म्हणल्यावर मला धडधड करायला लागलं छातीत. तर मी म्हटलं कधी करणार, तर म्हणते अं, तीन चार दिवस लागल, तवा येईन, अं, तवा करून देते. तर मी म्हटलं असं का, तर म्हणते माझे ऑलरेडी मी घर पकडलेले आहेत आणि ऑलरेडी सांगितलेलं आहे, त्यामुळे त्यांचं करून तुझ्याकडे येते. तर मी म्हटलं हां. परत मी खाली विचारले, त्या ती बाईनं म्हटलं एवढं पैसे देऊ नकोस, कारण का अं, विचारते कमेंटमध्ये, त्यामुळं मी सांगते. ना आता मला ताईंनाचा फोन आला होता, त्या ताई म्हणल्या अगं पब्लिक तुला सारखं विचारते, तू फिक्स सांगून टाक, तू जी पण आहे ओरिजिनल सांग. जावई बापू पण म्हणले जी घडतंय ना ती ब- सगळं सांग, कारण का कोणाला असं डाऊट ठेवू नकोस. त्यासाठी ना एवढे पैसे मागितले. त्याच्यानंतर त्या ताईने पण मला कॉल करून सांगितलं जयू तू सांग, कारण तुझ्यासाठी सगळ्यांचा जीव खूप तळमळतोय, यूट्यूब फॅमिलीमधून. तर त्यासाठी मी म्हटलं हो ताई मी सांगते. तर एवढे पैसे मागायला लागले, चार पाच दिवसानंतर येणार. मला सांगा, मी एवढे नाजूक पण नाही आपण, एवढे पैसे महिन्याभर आपल्या मुलांचं पोटांसाठी आपण बघतो, दुधाचं होते होतंय मुलांच्या, तेवढंच काहीतरी त्यांना खायला होईल, एवढं पैसे द्यायचं आणि अजून ती ठीक साफसफाई नाही करणार. खालचीनं मला सांगितलं मॅडम मी देऊन फसले, म्हटलं तू काय देऊ नकोस. आणि परत मी म्हटलं ठीक आहे, तिला काय म्हणायचं आता कामाला आली करून जाऊ दे. परत ती सगळं मला डिटेल तिनं सांगितलं, बारा काय कमी नाही, बारा तेरा हजार माझ्या मुलं तेवढीच खाऊन ही होतेली. आणि परत तुम्ही पण म्हणता जवळ असला माझ्या बहिणी मला एवढं प्रेमानं बोलायला लागलेत, आणि माझ्या मावशी पण, माझ्या सर्व मावशी पण, मावशांना असं वाटतं ना की माझ्या मुलीला खूप त्रास होतोय कामाला, माझ्या खोकल्याचा तो पण सांगते, खोकला मला ॲलर्जी आहे तुम्हाला माहीत आहे सर्वांना, असं वाटतं की मी तुमच्या जन्माला आले, तुमच्याच पोटी जन्माला आली, सॉरी, आणि तुमच्याबरोबर माझ्या बहिणींबरोबरच मी मोठी झाली असं वाटतंय. कारण कमेंटमधनं एवढी म्हणजे मला नुसतं व्हिडिओमध्ये बघून समजायला लागलाय आणि माझी अवस्था म्हणजे हिला काय ॲलर्जी आहे, काय चांगलं खायला म्हणजे हिचं पचतं कसं, हिला काय सगळं तुम्हाला असं वाटतंय तुमच्यावर मोठी झाली आणि तुमच्याच मी पोटी जन्माला आली असं वाटायला लागलंय कमेंटमधून बघून. तर काय झालं माहिती आहे का, त्या ताईने मला सगळं सांगितलं असंच आहे, पैसे नका देऊ आणि घाणी घाण ती काही पुसत नाही व्यवस्थित, नुसतं पैशाच्या नावानं असं आहे. त्यांना बारा तेरा, मी तर आश्चर्यचकित झाली. म्हटली मावशी, ती खालची म्हटली एवढं नुसतं तोंडी म्हणते ताई, म्हटली लई घेते आणि काही काम व्यवस्थित करत नाही. दुसरी गोष्ट, आणि आपलं सामान द्यायचं सगळं साफसफाईचं, जी पण काय म्हणल ती आपण द्यायचं. तर त्यासाठी तुम्ही कमेंटमध्ये मला सांगता, त्यासाठी तुमचे तळतळ माझ्यासाठी तळमळीची एवढी तुमची ही चाललेली आहे. जवळ असली जयू माझ्या लेकीला मी म्हणजे मदत करायला आली असती, आणि लांब आहे माझ्या खूप बहिणी, तुमचं तुम्ही करत राहा का मग. जावई बापू म्हणून आज घरी आहे, थोडीशी मदत चालली, माझी तब्येत खूप खराब आहे, ही बॅग खूप दुखायला लागलेलं आहे माझं, आणि त्यामुळं ना नुसतं पोछा बिछा करून जाऊ दे, चार पाच दिवस लेट का होईना हळूहळू करते, तुम्ही नका काळजी करू. तुम्ही सर्व म्हणता जवळ असले मी आले असते तू आले असते तर मला खूप आनंद होते. चला तुम्ही नाही आला तरी चालेल, पण बोलला एवढ्यातच मला आनंद असं वाटतंय माझ्यासोबत आहे तुम्ही आला. आणि खूप सारे असं कमेंटमधून सांगता की रेड हार्पिक्स, आता निमुताईने पण बघा, अर्चनाताई नाव आहे त्यांचं, मला व्हॉट्सअप केला जयू ह्यो रा रेडवाला हार्पिक्स घे, आणि कोण म्हणते ब्लू, कोण म्हणते निरमा, कोण म्हणते जी पण तुम्ही म्हणता कमेंट वाचते, रिप्लाय देण्यासाठी एवढं टाईम नाही. तुम्हाला माहीत आहे माझं काम करून करून का नाही सम समजू शकता. कारण आपण ज्या रा जागेवर राहतो क्लीन पाहिजे. आपल्याला एक दिवस जेवाय नाही दिले तरी चालेल, पण क्लीन पाहिजे. त्यासाठी ना माझं काय चाललेलं आहे, कधी फोकस मी साफसफाई करू. काही गोष्टी तुम्हाला मी दाखवना, काही खूपच घाण आहे त्या जागी, कारण माझ्याबद्दल तुम्हाला त्रास होऊ नये घरी की बाईनो किती घाण दाखवते काय. काही गोष्टी मी तुम्हाला दाखवना झालेत, काही असे आहेत ती, त्यामुळं ना मी पर्सनल ठेवत आहे त्या गा घाणी. आणि त्यामुळं मी जे दाखवायचं मला योग्य वाटतंय तेवढंच तुम्हाला टाकते. आणि कमेंटचे त्यामुळे रिप्लाय येणं झाले ती, कारण फोकस माझा घरावर चाललेला आहे. मुलांना काय बिमारी न पकडूनही, कारण फटाफट कामं करून पहिलं जिथं आपण राहतो त्यासाठी मी करत चाललेले आहे. तुम्ही मला खूप चांगला एक सल्ला दिला, खूप सर्वांचंच आहे, माझ्या मावशी बहिणींचं, की तू पहिले किचन साफसफाई कर. तर मी किचन केलेलं आहे, तुम्ही दाख आज मी टाकला किचन केलेला आहे, जेवढं होते तेवढं किचन पूर्ण एक दिवस घेतलेला आहे, पूर्ण एक दिवस. तर किचन साफ केलं. दुसरी गोष्ट सांगितलं की जयू एक बेडरूम बेटा, की जेवणासाठी किचन खूप गरजेचं आहे आणि झोपेसाठी तुला एक बेडरूम खूप गरजेचं आहे. तर आता आम्ही नुसतं बेडरूममध्ये लागलेलो आहे. आज जावई बापूंना थोडं टाईम भेटलेला, मगाशी आले तरी म्हणते जयू तुझं तोंड वगैरे खूप सुकलेलं आहे, मी करतो, पण काय त्यांना वेळ नसतो, त्यासाठी मी त्यांच्या मागं लागू शकत नाही. आणि तरी पण ते आता लागलेत आपले कामाला लागलेले आहेत. आणि तुम्ही म्हटला तशीच मी त्यासाठी मदत मागते, जसं तुम्ही बोलता मी करत जाईन, फक्त कामासाठी मी बाई ह्याच्यासाठी लावणार नाही. खूप सारे पैसे मागते आणि येणार चार पाच दिवसात, मग काय करू मी चार पाच दिवस त्या घाणीत मुलांना घेऊन बसू, आपल्या बाळांना एवढ्या घाणीत नाही ना बसू शकत. तर त्या ताई पण म्हणल्या आज मला माझ्या मुंबईवरनं अपर्णा ताईचा फोन आला तर म्हणल्या जयू लय घाण आहे बाळा, कशी करतेस, मग तोंडाला मास्क लाव. मास्कचं पण सांगितलं ताई, म्हणलं मास्क मला सास फुलायला लागली, म्हटलं कामं करून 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 अंग एवढी थंडी असताना गरमी वाढायला लागली, लई कामं होतेत ना असं, म्हणजे जादा हालचाल, स्वेटर पण घातला तर घाम यायला लागला आणि सर्वांना थंडी वाजते. सगळी बायकांनी मला बघितलं तर म्हणतात मॅडम तुला थंडी वाजे ना, आता मी हालते काम करते म्हणून मला गरम होत आहे, ती एका जागेवर बसले, त्यांचे घर सेट झाले, त्यांना थंडी वाजते. तर मी म्हणते मॅडम मला कामं करून करून असं होतंय. तर मी मास्क घातला या कपडा बांधला आणि मी काम करत असले ना मला श्वास लवकर घ्यायला घ्यायला येईना, कारण का जादा ताण पडतो ना, असं असं करून श्वास फुलायला लागते. त्यासाठी मी मास्क लावणं झाले. त्यासाठी तुम्ही खूप तळ म्हणजे तुमची तळमळ मुली मुलीसाठी बहिणीसाठी माझ्यासाठी खूप म्हणजे तुमची चाललेली आहे तडपड की जयू तू मास्क लाव, जयू तुला ॲलर्जी आहे. तर ॲलर्जीबद्दल तुम्हाला मी सांगितलं की मास्क मी ह्यासाठी लावणं झाले. दुसरी गोष्ट अपर्णाताईंनी सांगितलं की तू आज प्रॉपर सगळं सांगून टाक, कारण तुझ्या मुळं का नाही सर्व तुझ्या आपल्या मावशी बहिणींना खूप त्रास होतोय. तुला असल्या अवस्थेत बघून त्यांच्या डोळ्यात पाणी येतंय ग जयू, तू आज प्रॉपर सगळं माहिती दे. मी म्हणलं हो ताई मी देते, काळजी नका करू. त्यांची पण तब्येत ठीक नसताना मला वेळ काढून त्यांनी फोन केला आणि परत म्हटले तू सांग आज. मी म्हटलं ठीक आहे ताई, मी सांगते, काळजी नका करू. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की बाईने एवढं पैसे मागितलं, येणार चार पाच दिवसात, मला मास्क का लावत नाही मी, की श्वास फुलते. आणि तुम्ही म्हटला किचनमध्ये तू साफ कर, किचन साफ करून घेतलं, बेडरूम झोपायला साफ करून घे. हो मी बेडरूम बेडरूम साफ करते. मुलांच्या एक्झाम चालू आहे त्यामुळे त्यांना बेडवर बसवावं लागतं. आणि पिलू इधर आ बेटा, थोडासा दिखा दे. तर ही बेडवर ऐसे कर ना, ही आता मी बसले हॉलमध्ये.
निकालो ये.
नहीं नहीं, थोड़ा नीचे करके ये दिखा दे, सामान मैंने निकाला है ना. हाँ इकडे ये दिखा दो, ऐसे धीरे धीरे घुमा. तर बघा ही एकच बॉक्स हे पॅकिंग आहे, ही काढायला लागले मी. तर ही बघा खाली पण, खाली नीचे वाला भी दिखा. हां असे काढायला लागले मी. वर करो अभी, ऊपर करो, हां थोडासा नीचे करो, हां बस. तर तुम्हाला बघितलं तुम्ही. तर मीना मावशींचा पण कॉल येतो बाळा. मी म्हटलं मावशी, मीना मावशींना पण सगळं सांगितलं की मावशी एवढे पैसे मागायला लागलेत, म्हटलं तेवढेच माझ्या मुलांना खायला पण होईल. मी चार पाच दिवस वेट केलं की माझी मुलं आजारी पडते. तर मावशी म्हटली बाळा तू कधी खाणार करणार, मी जवळ असले की आली असती, तुझ्या पोटाला मारू नकोस, तू पोटाला खात जा, काय भूक लागते सांगा ना. एवढी घाणी घाण घरात ती जी व्यक्ती राहत होती कशी राहिली असेल मला काही माहीत नाही. माणसं असेच असतात की तोंडावर खूप थापायचं आणि आतल्या साईडला अशी घाणी घाण असते सगळ्या बघा. त्यानं जाताना मग पाहिजे हिरोईन काय निघते तसे निघणार, पाय ठेवून तुम्ही करा, वास एवढा घाण आणि घाण घाणी घाण घर असतं ह्या इकडच्या बायकांचं. ठीक आहे, आपण स्टेटचं नाव नाही घ्यायचं, पण काय ताईंनी कमेंट पण केलेले आहेत. हां खरंच त्या स्टेटच्या बायकांना अशा आहेत ना की अशा करून ठेवते, त्यामुळे ना कुणाला वाईट वाटू नये म्हणून मी सांगत नाही. महाराष्ट्राच्या मॅक्झिमम ताई आहेत ना, खूप शरीरांना दिसतेली घाण, पण घर एवढं साफसुथरं असतं ना आपल्या महाराष्ट्र ताईंचं सर्वांचं, खूप क्लीन असतं. मी म्हणत नाही दुसरी नाही करत, दुसऱ्या स्टेटचे करतात, पण आपल्यासारखं क्लीन कोण नाही. आपण दिसण्यासारखं दिसण्याला थोडं डाऊन दिसणार, पण आपलं घर गृहस्थी आपल्या मुलांचं आपण लई म्हणजे चांगलं ठेवतो, तसं कुणी नाही विचार करत. तर चाललेलं आहे माझी धावपळ, कामं झालेली आहे, टेन्शन नका घेऊ. आणि तुम्ही मला मदत करताना कमेंटमधनं खूप मोटिवेट होतं आहे, म्हणजे मला करता मला खूप आनंद पण होतो. आणि त्याच्यानंतर असं आहे ना, तुम्ही सांगता जयू चोथा घे, ब्रश घे, आणि तो हार्पिक्स वापर, तो निरमा वापर, आणि तुम्ही जी म्हणता कॅन्टीनमध्ये जे अवेलेबल आहे तेच आणून देतात. आता इथून नाही घेत, कॅन्टीनमध्ये नसले की बाहेर जायला आपल्याला बाहेर खूप लांब आहे, इथनं सात आठ दहा किलोमीटर आहे, इतक्या अंतरावर जाऊ शकत नाही आपण. कॅन्टीनमध्ये जी मिळतंय तीच घेऊन आपलं घर करतो साफसफाई. ठीक आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच मला सांगा, माझं म्हणजे मी त्या बाईबद्दल बोलले ती बरोबर आहे का चुकीचं आहे, एवढं पैसे देणं गरजेचं आहे का? तर ताईने कॉल केला होता सकाळी, तर ती म्हणली अगं एक हजार रुपयामध्ये पूर्ण घर करून दिलं असतं मुंबईच्या मुंबई गावात. मी म्हटलं ताई अशा म्हणते, तर दिल्लीमध्ये असं आहे. जयू म्हणले तू शांतीनं कर बाळा, हळूहळू कर. आणि दुसरं आपल्या गायूबद्दल तुमचा खूप अ, हे आहे, अ, कुणी विचारत नाही, तुम्हाला माहीत आहे जयू अशी खूप केअरिंग बाज आहे. अच्छा, मशीन चालली आपली खोलायची माझी. द- जावई बापू शिलाई मशीन खोलायला लागलेत, एक एक करून काम करायला लागलेत. तर अ, गायूची काय झाली माहिती आहे का? अ, गायू काम करून देते थोडी पप्पांना. माझे पप्पा म्हणायचं पाय पकडायचं चालू झालं. हा बघा तिचं. तर दुसरी गोष्ट गायू, तुम्ही मला विचारत नाही पण गायूबद्दल मी देते, कारण सोनू पिलू ना शाळेत जाते, त्यांचा काही म्हणजे घरात आल्यानंतर एका जागेवर बसली की अभ्यासाला बसते गायूला घेऊन. पण गायूला गायू माझ्यावरच असती माहीत आहे ना. तर गायूला मी काय करते, अशी दूर माझ्यासमोरच ती चार पाय ओढते, तिला बसवते अशी दूर पलीकडच्या रूममध्ये किचनमध्ये मी करत असते. आणि सोनू पिलू आल्यानंतरच ती त्यांच्यावर खेळल्यानंतर मी घाणीत जाते की खेळायला. त्यामुळे तुम्ही टेन्शन नका घेऊ, गायूचं खूप केअरिंग असतं माझं. ठीक आहे.
हाँ सर.
तर तुम्ही नका काळजी करू, मी प्रॉपर माहिती देत जाते आणि तुम्ही नका काळजी करू.
ना, ना, कोई नहीं आया था.
ठीक आहे. आणि माझी तब्येत खूप डाऊन झालेली आहे, जशी तुम्हाला होत जाईल मला तसं तुम्हाला सांगत जाईल. पिलू इधर आजा बेटा. हां, तर चला मी बॉक्स काढते. आता ह्याच्यात खूप काही माझ्या बांगड्या सगळ्या राजश्रीनं बनवलेल्या आहे का नाही, ह्या सगळ्या बांगड्या बघा अशा निघाल्या, गायूला काय तोडले. आता ही सगळी आठवण म्हणून गाईला दाखवायला ठेवायचं. आणि हा बॉक्स बघा, आपल्या राजश्रीनं बनवलेला आहे. हा हा माझ्या थांबा, हे साडीच्या शेडचं आहे, माझ्या साडीवर बनवलेला आहे माझ्या बहिणीनं. तर मी ह्याला कधीच हात लावत नाही.
हाँ, मौसी ने मिलकर बनाया था मम्मा के साथ.
हाँ. हा, एका बाईला फक्त ती असताना विकलेलं मी आणि ती खूप घेऊन गेली, स्वतः विकलेले चितळीत. आणि हे असं सामान तिला इतकं देऊन दिलेत ना मी, धागं नग लावायचं, ती कुठलं कुठलं अं, डाग द्यायचे बांगड्याला, कानातली झुबं बनवायला, हे सगळे मी सामान बॅग बिगचं तर ते गे- चार पाच वर्षापूर्वी दिलेलं सगळं उचलत नाही तसं. परत ही शिकवलं तिला बांगड्याचं, कानातलं तिचं पण दिलेलं सगळं तसंच ठेवून माझी बहीण घेऊन गेली. आज तिची आठवण आहे.
ये केक का है ना?
हा, रख दो. पप्पा बघा प्यार करते.
ये खाली नहीं.
बघितलं का, पप्पाला बाजूनी मीठ आहे म्हणून.
शोना.
बेबीच पा देते.
बुबी बुबी बुबी.
बघितलं का? पप्पाला पा देते मी तयार. चल पिलू, बाय करतो बेटा. एक गोष्ट सांगते, कमेंटमध्ये नक्की सांगा, वेट करते आणि रिप्लाय नाही दिलं तरी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी नक्कीच उत्तर देईन. ठीक आहे, काळजी घ्या, धन्यवाद.